अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणण्याचे कोणते लाभ आहेत ते बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा अशी विनंती. स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करणार अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. भक्तांनो, आज आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या भौतिक गरजा पूर्ण करण्याकरिता धावपळ करीत असतो. आपण दिवसभर आपापल्या पद्धतीने कष्ट करतो आणि आपल्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. जेव्हा आपण सकाळी घराबाहेर पडतो तेव्हा आपल्याला हेही माहीत नसते की आपण संध्याकाळी घरी परत येऊ की नाही, तरीही आपली ही धावपळ सुरू असते. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपल्याला हेही माहीत नसते की आपण उद्याची सकाळ बघणार आहोत की नाही बघणार आहोत, तरी पण ही धडपड आपली आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्यासाठी आपण करीत असतो. आपल्याला जीवनात सर्वात महत्त्वाचे म्हणजे समाधान असणे आवश्यक आहे. तर यासाठी आपल्याला या सर्व गोष्टीमधून बाहेर काढण्यासाठी एकच मंत्र प्रभावी आहे आणि तो म्हणजे तारक मंत्र. तोच या सर्व याच्यातून बाहेर काढू शकतो आणि आपले आयुष्य जगायला सोपी करते. त्यासाठी आपण सर्वांनी तारक मंत्र म्हणायला पाहिजे. तर सर्वप्रथम सर्व भक्तांनी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. स्वामींना आपली इच्छा बोला आणि स्वामी माऊली आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि आपली सर्व इच्छा ऐकतील. तर चला आता आपण जाणून घेऊया तारक मंत्र म्हणण्याचे लाभ. सर्वात प्रथम जो होणारा लाभ आहे तो आहे मनातील भीती नष्ट होते. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणून या तारक मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. श्री स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्रामुळे आपले सर्व काही कामे पूर्ण होतात. ते कसे? या मंत्रात म्हटले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याप्रमाणेच आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास येतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
तारक मंत्र म्हटल्यामुळे आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. ती अशी की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नसते. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांवरील आपला विश्वास वाढतो. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते. जसे जसे आपण स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करतो तशी आपल्याला त्याची प्रचिती येते. स्वामी समर्थ माऊली आपल्याला संकटातून बाहेर काढतात. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते. कितीही मोठे संकट असले तरी आपल्याला त्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामुळे मिळते. नंतर होणारा लाभ म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त होते, त्यांची आपल्याला आशीर्वाद प्राप्त होते. या तारक मंत्राच्या नियमित पठण करताना भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रिय भक्त होतो, त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी असतात. तर असा हा लाभदायी श्री स्वामी समर्थ तारक मंत्र आपण सर्वांनी आजपासूनच सुरू करायला पाहिजे आणि याचा नियमित पठण करण्याचा निश्चय करायला पाहिजे. त्यामुळे जेवढे काही संकटे आहे ती आजूबाजूला सुद्धा येणार नाही. तर आता आपण बघणार आहोत तारक मंत्राचे पठण कसे करायचे आहे आणि कधी म्हणायचं आहे. तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. पठण करताना मन एकाग्र करायचे आहे. भक्तिभावाने हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव अर्पित करायचा आहे. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे आपल्याला लगेच फायदे सुद्धा दिसून येतात. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच त्याचे फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा काही वर्षे सुद्धा लागतात. जितक्या जास्त मनोभावे आपली श्रद्धा असेल तसा आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो. तारक मंत्र म्हणण्यासाठी कुठलाही नियम नाही आहे, कधीही म्हणू शकतो. तसेच सकाळी आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी हा म्हणावा. जर झोपण्यापूर्वी म्हटला तर आपल्यासाठी येणारी सकाळ जी आहे तीच खूप चांगली संधी घेऊन येणारी असणार आहे. त्यामुळे झोपण्यापूर्वी अवश्य आपण तारक मंत्र म्हणूनच झोपावे.
तारक मंत्रामध्ये अफाट अशी शक्ती आहे, सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग दाखवितो, तो म्हणजे आपल्याला फक्त तारक मंत्रांमधूनच. तारक मंत्र आपल्या जीवनातील अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. तारक मंत्राचा अर्थ त्याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा होतो. म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून, अडचणीतून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जी व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र श्री स्वामी समर्थ माऊली यांनी आपणास दिलेली अशी अनमोल भेट आहे. या तारक मंत्रात खूप मोठी ताकद आहे. या तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र तारत असतो. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटते आहे, अशा व्यक्तीने या मंत्राचा नेहमी जप करायला हवा. ज्यांचे एखाद्याचे काम अडले आहे किंवा नैराश्य आले आहे, त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांचे अडलेले सर्व काम पूर्ण होते. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनात निर्माण होत असते. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा रडू वाटत असेल तेव्हा आपण या तारक मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसे होईल. हा तारक मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून बाहेर काढते. या मंत्राचा जप केल्याने नैराश्यात, दुःखात देखील मनात आत्मविश्वास शक्तीचा संचार होतो. मनात आशेचा किरण निर्माण होतो. या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहजपणे प्राप्त करता येते.
स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्या मनाला आपणास सांगावे लागेल की तू उगाच भीतो आहेस, हे भय पळू जाऊ दे. स्वामी असताना कशाला तुला हे भय असायला हवे. तर असा हा शक्तिशाली तारक मंत्र, जो व्यक्ती या मंत्राचा जप करेल तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जातो आणि सकारात्मक विचार करू लागतो. तर असा हा तारक मंत्र म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा. नावातच सर्व काही आहे. डिप्रेस वाटते, तारक मंत्र म्हणा. कामं अडली आहेत, तारक मंत्र म्हणा. एकाकी वाटतंय, तारक मंत्र म्हणा. रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध, एकच उपाय, तो म्हणजे तारक मंत्र. असा हा माझ्या स्वामींचा तारक मंत्र नक्कीच म्हणून बघा. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून म्हणा, समजून म्हणा. नक्कीच तारक मंत्र सर्व संकटातून बाहेर काढेल. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले कदाचित, तर मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? संकटाच्या वेळी स्वामी आई धावत येते आणि घट्ट छातीशी आपल्याला पकडते. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार जरी समजले म्हणजे भरपूर झाले. म्हणून आपण महाराजांची सेवा करावी आणि आज्ञा ही आपल्याला स्वतः महाराजांकडून मिळाली आहे असे समजावे. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर असा हे आहे तारक मंत्र म्हणण्याचे अनेक फायदे. आपण सर्वांनी अनुभव घेऊन बघा. जो कोणी टेन्शनमध्ये असेल, जो कुठल्याही अडचणीत असेल, रडू येत असेल, कुठल्या ना कुठल्या संकट असेल, आजूबाजूला चिंतेचं वातावरण असेल, तशा वेळेस फक्त एकच औषधी आणि ती औषधी म्हणजे तारक मंत्र. अशा या तारक मंत्र औषधीचा लाभ घ्यावा. इतरांनाही आपल्याला मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना या तारक मंत्राचा अर्थ, महत्त्व समजून द्यावे आणि त्यांना सुद्धा या संकटातून आपण बाहेर काढण्यास मदत करावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.